बुलेटिनमध्ये सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी साताऱ्यातून. साताऱ्यात प्रशासनानं पर्यटनावरची बंदी उठवलेली आहे. NDTV मराठीच्या बातमीनंतर आता नवा आदेश काढण्यात आलेला आहे. अपघात होणार नाही याची काळजी घेण्याचे निर्देश नव्या आदेशानुसार देण्यात आले. धबधबे, नदी, धरण अशा ठिकाणी वाहनांना मात्र बंदी घालण्यात आलेली आहे. साताऱ्यात सर्व पर्यटन स्थळं बंद करण्याचे आदेश देण्यात आले होते. ऑगस्टपर्यंत हे पर्यटन बंद करण्याचे आदेश होते, मात्र आता ही बंदी उठवण्यात आलेली आहे. NDTV मराठीनं याबाबतची बातमी दाखवली होती. महाबळेश्वर पाचगणी इथलंही पर्यटन बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले होते, मात्र यामुळे स्थानिक रोजगारावर परिणाम होऊ शकतो याकडे लक्ष वेधल्यानंतर आता प्रशासनानं नवे आदेश जारी केलेले आहेत. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी राहुल तपासे यांच्याकडून. राहुल, अखेर साताऱ्यामध्ये नवे आदेश लागू झालेले आहेत पर्यटनाबद्दल, काय अधिक माहिती?
निश्चितच काल रात्री आपण जेव्हा सातारा जिल्हाधिकारी जो काही एक आदेश काढलेला होता त्याच्यामध्ये भीतीदायक असल्याचे वाक्य टाकून पर्यटकांना एक हिरमोड करण्याचा प्रकार या आदेशातून करण्यात आलेला होता. यामध्ये त्यांनी पर्यटन स्थळांना वरती जाऊच नये ह्यासाठीचा उल्लेख वेगळ्या पद्धतीने करून पर्यटन स्थळांची नावं टाकलेली होती. मात्र ह्या सगळ्याचा आपण भांडाफोड करून सर्व जो प्रकार आहे तो समोर आणलेला होता आणि याचा भांडाफोड केल्यानंतर मात्र आता प्रशासकीय यंत्रणेनं नरमाईची भूमिका घेत या आदेशामध्ये शब्दरचना वेगळ्या पद्धतीने करून याबाबत पर्यटन स्थळांवरती कोणत्याही बंदी नाही, मात्र धोकादायक स्थितीच्या ठिकाणी जाण्यास बंदी आहे, त्या ठिकाणी फोर व्हीलर घालण्यास बंदी आहे, त्याच ठिकाणी टू व्हीलर नेण्यास बंदी आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या 10 निर्बंध घालण्यात आलेले आहेत आणि त्या निर्बंधाच्या आधारावरती आता हा नव्यानं आदेश जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळं पर्यटकांमध्ये एक वेगळ्या पद्धतीचं समाधानाचं वातावरण आता पाहायला मिळेल. खरं तर हे जे मोठं यश हे आपल्या NDTVचं आहे. याबाबत मात्र प्रशासकीय यंत्रणेकडूनही आपले आभार मानले जात आहेत वेगळ्या पद्धतीनं.
धन्यवाद राहुल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.